बघण्याच्या नादात आपण या ठिकाणी बर्बाद होत असता. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्या लढत चालू आहे. सुंदर असं भव्य दिव्य मैदान मासुणेकरांचं आणि मासुणेकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 2 बोलतोय. 2 मध्ये सुंदर अशी गाडी बोलते बकासूर आणि आदत किंग शिव, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. पहलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आदत बैल मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 8 सुटला. लढत चालू 8 मध्ये.
8 पळतोय. 8 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे या ठिकाणी भैरे आणि जलवा आहे. सुंदर अशी गाडी पळते, भैरे आणि जलवा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 22 सुटला. प्रत्येक गाड्याला एक 2-4 गाड्या बाद होत आहेत. का बाद होत आहेत याचा विचार केला पाहिजे.
22 पळतोय
आणि 22 मध्ये दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला डबल टॉप आणि घेण्यासाठी बैलगाडी मालक सहकार्य करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 6 सुटला आणि सव्वीचा रणसंग्राम चालू झाला. आदतचं भव्य दिव्य मैदान, आदतला वेगळं स्पीड मिळायला लागलं आणि त्यामुळे आदतचे बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र, गुलालासाठी पात्र ठरायला लागले. कसं आदत पळतंय, पिस्टनची कार्बन कॉपी हरला परंतु वरला त्याच्यापेक्षा त्या बैलाला मानलं पाहिजे. कसं शिक्षण आहे. हा हा हा, हे बघा गेलं नादात गेलं ड्रायव्हर.